तर आता इथं बघा, पीठ न शिजवता अगदी कुरकुरीत अशी दुप्पट फुलणारी इथं आपली चकली तयार झालेली आहे. इथं आपण कुठल्याही पद्धतीचं पीठ न शिजवता सुद्धा अगदी पांढरी शुभ्र कुरकुरीत चकली बनवलेली आहे. कशी बनवायची लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनाली, Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, पीठ कुठल्याही प्रकारचं न शिजवता इथं आपण दुप्पट फुलणारी चकली पाहणार आहोत. त्यासाठी कुठेही जाऊ नका, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर आज आपण इथं अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. तर इथं आपण व्यवस्थित असं मोजमाप घेऊन परफेक्ट प्रमाणात चकली पोह्याची बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथं पातेल्यामध्ये स्वच्छ निवडून अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. पोहे आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्याने. तर बघा, पोहे आपले मस्त असे निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्याने आपण. आता हे पोहे आपण एक तासभर भिजू द्यायचे आहेत. सकाळी सकाळी आपले बाकीचे कामे आवरतात तोपर्यंत आपण पोहे जर भिजवून घेतले तर पोहे आपले मस्त असे भिजतात. तर पोहे इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला आपण आपलं काम होईपर्यंत भिजवून घेतलं किंवा तुम्ही याला तासभर जरी भिजवलं तर पोहे अगदी मऊ भिजले जातात. तर इथं बघा, आपले पोहे एक तासाने आपण पाहतोय मस्त असे मऊसूत भिजलेले आहेत. बघा, हाताने बघितले तर अगदी याचा लगदा तयार होतो, म्हणजे आपले पोहे आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. आता काय करायचं, हे भिजवून घेतलेले सगळे पोहे आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. Sonalis Kitchenवरती सध्या आपण वाळवण सिरीज चालू केलेली आहे, त्यामुळे तुम्ही Sonalis Kitchenवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, इथं आपण भिजवून घेतलेले सगळे पोहे एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, थोडेसे जिरे घालूया, आवडत असतील तर थोडेसे तीळसुद्धा घातले तरीसुद्धा चालतील. आता इथं मीठ घातलं, जिरे घातले. आता यामध्ये घालते मी थोडीशी बारीक करून घेतलेली हिरवी मिरची. तर आता इथं मी हिरवी मिरचीची पेस्ट वापरते. तुम्हाला जर तिखट वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, इथं आपण मिरचीसुद्धा घालून व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आणि मिरची नसेल वापरायची तर लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण जिरे, मीठ आणि मिरची मिक्स करून घेऊया पोह्यामध्ये व्यवस्थित. इथं आपण कुठल्याही प्रकारचा पापड खार न वापरता अगदी कुरकुरीत आणि कुठल्याही पद्धतीचं पीठ न शिजवता इथं आपण चकली बनवायची आहे. आता हे भिजवून घेतलेलं पीठ जे आहे ते थोडंसं हाताने मऊ चुरून घ्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं हे पीठ वाटून घ्यायचं. आता यामध्ये तुमचे पोहे जर चांगले भिजले असतील तर यामध्ये पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल, तरी पण मी इथं एक चमचाभर पाणी घातलेलं आहे. पण बॅटर जर पातळ होत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, पोह्याच्या क्वांटिटीवर आपलं हे पीठ अवलंबून असतं, कारण काही पोहे भरपूर जाड असतात, काही पोहे पातळ असतात, तर काही पोहे मीडियम असतात. पोह्याच्या क्वांटिटीवर तुम्ही इथं पाणी वापरायचं. तर मी इथं सुरुवातीला एक चमचा पाणी वापरलं, पण दुसरी ज्यावेळेस बॅच मी बारीक करून घेतली मिक्सरमधून तर तेव्हा मी पाणी वापरलेलं नाही आहे. थोडं थोडं बॅटर घालून आपण सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे.
तर बघा याचा मस्त असा लगदा काढून घ्यायचा मिक्सरच्या भांड्यातून आणि सगळे पोहे आपण व्यवस्थित असे वाटून घेतलेले आहेत. इथं मी अर्धा किलोच पोहे घेतलेले आहेत. अर्धा किलोच्या पोह्यामध्ये 50-60 चकल्या आरामात तयार होतात. तर बघा इथं आपलं सगळे पोहे मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. मिक्सर नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित असं याला ज्या पद्धतीनं कणिक मळतो त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित चुरून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर पीठ आपलं व्यवस्थित एकसारखा गोळा करून घेतलेला आहे. आता थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि पीठ व्यवस्थित चुरून घ्यायचं. तर थोडं थोडं आपण पीठ चुरून घ्यायचं, कारण इथं शेवग्यामध्ये घालते वेळी आपण हे पीठ व्यवस्थित चुरायचं, मऊ करायचं आणि मगच त्याची चकली बनवायला सुरुवात करायची. तर इथं बघा पीठ अगदी मऊ करून घेतलेलं आहे मी थोडं थोडं पाणी घालून. आता हे पीठ शेवग्यामध्ये घातलं आणि आपण इथं हव्या त्या आकाराच्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. बघा मस्त अशा मीडियम साईजच्या मी इथं चकल्या करून घेते. त्याचे तोंड जे आहे ते तोंड व्यवस्थित त्याला एकमेकाला चिटकवून घ्यायचे. बघा एका शेवग्यामध्ये साधारण 3 ते 4 चकल्या तयार होतात. या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती मागच्या वर्षी आपण अशा पद्धतीने उन्हाळी वाळवण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तर इथं सगळ्या चकल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. याला